नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या ह्या ड्रॅगन फ्रूटच्या मित्राच्या घरी आलेलो आहोत आणि हा ड्रॅगन फ्रूटचा ब्लॉग बनवायचा आपल्याला. हा ब्लॉग शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि इथे पाठीमागे हा ट्रॉली सिस्टमवरती ड्रॅगन फ्रूट आहे आणि क्ले, चायना क्ले नावाची जी पावडर आहे, तर त्याचं सनबर्निंगपासून याचा बचाव होतो ड्रॅगन फ्रूटचा. तर त्यासाठी ही आज फवारणी करतायत. हा एक व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, आपल्याकडे ऑर्गॅनिक औषधं आहेत संपूर्ण, म्हणजे लागवड केल्यापासून तर फळ विक्री करेपर्यंत मार्गदर्शन पण करतो आणि संपूर्ण आपल्याकडे ऑर्गॅनिक औषधं आहेत, बॅक्टेरिया आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क करा किंवा स्क्रीनवर दिलेल्या संपर्क नंबरवर संपर्क साधा. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. धन्यवाद. हे अशा पद्धतीने ही पावडर पूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे 500 लिटरचं ड्रम आहे आणि यामध्ये हे 50 किलोची 500 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आपल्याला. ही चायना क्ले पावडर आहे आणि हा आपल्या मित्राचा बाग आहे हा ड्रॅगन फ्रूटचा. ड्रॅगनवर सनबर्निंगचा प्रॉब्लेम होऊ नये त्यामुळे आपण ही पावडर शेतकऱ्यांनी वापरायची असते. ही अशी पावडर असते ही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे शेतीचे संपूर्ण लागवडीपासून तर विक्री करेपर्यंत आपण मार्गदर्शन करत असतो आणि तसेच आपल्याकडे सगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिक आपल्याकडे औषधं मिळतात. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल. मित्रांनो, हा आपल्या मित्राचा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे. जवळपास 8 एकरमध्ये आहे हा. 2 एकरमध्ये साधारणतः रिंग सिस्टमवरती आहे आणि हा 6 एकरचा जवळपास ट्रॉली सिस्टमवर त्यांनी बनवलेला प्लॉट आहे. हा साधारणतः 2 वर्षांचा प्लॉट झालेला आहे. आणि उन्हापासून म्हणजे आपण जे सनबर्निंग म्हणतो, तर सनबर्निंगपासून बचाव झाली पाहिजे म्हणून ही जी क्ले पावडर जी आहे, तर ह्या क्ले पावडरचा फवारा केला जातो. तर आज ती फवारणी होत आहे. हे बघा, संपूर्ण बागेला ही फवारणी केलेली आहे त्यांनी आणि आत्ता पण चालू आहे. आपण आता थोड्या वेळात तिकडेच जाणार आहोत.
बाग पण खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. आणि सोबतच त्यांनी घराजवळ असे चिकूचे झाडं लावलेले आहेत. तर चिकूच्या झाडांना भरपूर चिकू लागलेले आहेत. बघा मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या जानेवारी महिन्यामध्ये एकदम जबरदस्त चिकूचं झाड जर बघितलं तर फक्त 12-13 फूट असेल हाईट, पण चिकू बघा किती जबरदस्त लागलेला आहे, खतरनाक. आणि जागा पण स्वच्छ आहे. घराच्या शेजारी असे प्रत्येकाने झाडं, 4-5 झाडं आंब्याचे, एक दोन झाडं लिंबूचे, 2-3 चिकूचे झाडं लावले पाहिजे, शोचे पण झाडं लावले पाहिजे प्रत्येकाने. घरच्या घरी बाहेर चिकू घ्यायला जायची गरज पडत नाही, ऑर्गॅनिकमध्येच पिकवतो. हे बघा, खूप जबरदस्त चिकू लागलेले आहेत. आणि हा ड्रॅगन फ्रूटचा त्यांचा प्लॉट, तो पण खूप छान पद्धतीने डेव्हलप होतो आहे. पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे सर्व. आणि आता आपला ट्रॅक्टर चालू होणार आहे. हा इकडचा पण हा संपूर्ण प्लॉट जवळपास इकडे पण 4 एकरच्या आसपास आहे. इकडे 4 एकर आहे ना, हे सगळं टोटल 8 एकर. इकडचा हा अर्धा प्लॉट मारून झालेला आहे आता, आणि हा इकडचा अर्धा प्लॉट आता मारायला चालू होणार आहे. आपण बघूया ट्रॅक्टर. या अशा पद्धतीने क्ले पावडर मारले जाते संपूर्ण बागेला. तुम्ही पण सर्व शेतकऱ्यांनी आपल्या बागेवरती कुठल्याही प्रकारचा ड्रॅगन फ्रूटला त्रास होणार नाही म्हणून ही क्ले पावडर वापरा आणि फवारणी करून घ्या, जेणेकरून आपल्या बागेवर सनबर्निंगचा प्रॉब्लेम होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने फवाऱ्याजवळ जर आपण गेलो तर आपण पूर्ण फवाऱ्याचे म्हणजे पूर्ण आपल्या अंगावरती सफेद डाग होतील, त्यामुळे आपण जवळ जाऊन शूटिंग काढत नाही आहे. पण तुम्ही अशा पद्धतीने ही फवारणी करू शकतात. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ही अशी फवारणी करू शकतो आणि आपल्या ड्रॅगन फ्रूटची काळजी घेऊ शकतो.